नमस्कार, Parth Maratha वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्या इकडं एक अ, साताळकर नावाच्या मुलाची नावनोंदणी झालेली आहे आणि मुलाचे मूळ गाव आहे एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आणि मुलाचे आई वडील सध्या स्थायिक आहे अ, नेवासा, जिल्हा अहमदनगर. हं? तर अ, मुलगा हा इंजिनियर आहे आणि पुण्यामध्ये अ, नोकरीला आहे. नऊ लाखाचं पॅकेज आहे. मुलाची उंची पाच फूट सात इंच आहे. शहाण्णवचा मुलाचा जन्म आहे. रंग गोरा आहे. रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. तर अ, जात मुलाची शहाण्णव कुळी मराठा पाटील आणि आपल्याकडं जे आहे ते सर्व काही शहाण्णव कुळी मराठा पाटीलच आहे. मी फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींचे तसेच घटस्फोटित मुलामुलींसाठीच मी बघतो. तर अ, हा जो मुलगा आहे अ, नऊ लाखाचं पॅकेज आहे, पुण्यात नोकरीला आहे आणि मुलाचे अ, जे मामा आहे अ, गेवराई नेवा, तालुका नेवासा येथे आहे. तर नेवासाला ते सध्या स्थायिक आहे. गावी सहा एकर जमीन आहे. मुलाला पुण्यात नोकरी करणारी इंजिनियर मुलगी अपेक्षित आहे. जर असं इंजिनियर कोणी मुलगी असेल आणि पुण्यात नोकरी करत असेल तर त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर. नमस्कार.